Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात सरकारी विविध पदांची भरती. वेतन 24,700 ते 35,000 असणार आहे. वय 18 ते 30 वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification. Walk in interview for administrative assistant multi skilled on contractual basis. Contractual vacancy असणार आहे. क्वालिफिकेशन ग्रॅज्युएट एनी स्ट्रीम आणि गुड टायपिंग स्पीड असली पाहिजे. Proficiency in MS Word Office. त्यानंतर कम्प्युटर नॉलेज असलं पाहिजे. एक वर्षाचा एक्सपिरियन्स असला पाहिजे अकाउंट्स आणि स्टोअर डिपार्टमेंटमध्ये आणि शिफ्ट ड्युटीजमध्ये काम असणार आहे. नाईट शिफ्ट पण असणार आहे. संडे आणि हॉलिडे पण काम असू शकतं. 30 वर्ष वयोपर्यंत आहे आणि रिलॅक्सेशन देणार आहे वर्क एक्सपिरियन्सच्या बेसिसवर. कन्सॉलिडेटेड सॅलरी 35,000पर्यंत असणार आहे. 24,700 स्टार्टिंग असणार आहे. ड्युरेशन म्हणजे कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी आहे म्हणून 6 महिन्याचा पिरियड असणार आहे आणि एक्सटेंड पण होऊ शकतो. आणि Candidates फुलफिलिंग वरचे रिक्वायरमेंट्स जे दिलेले आहेत ते कॅन्डिडेट्सनी फुलफिल केले असतील तर वॉक इन इंटरव्ह्यू जायचा आहे फ्रायडेला 13 सप्टेंबर रोजी थर्ड फ्लोअरवर, पे मास्टर शोधिका, TMC ACTREC, section sector 22, Kharghar, Navi Mumbai 410210. Biodata घेऊन जायचा आहे. रिसंट पासपोर्ट साईज फोटो घेऊन जायचा आहे. Scan copy of Aadhaar card घेऊन जायची. PAN card original, self attested copies of qualification certificate आणि एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. रिपोर्टिंग टाईम 10 ते 10:30 असणार आहे. अशी होती वेकन्सी. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.